नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता एप्रिल महिन्यात जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी एप्रिल महिन्यात सोयाबीनच्या बाजारभावावर परिणाम करणाऱ्या कोणकोणत्या घडामोडी देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये घडू शकतात व याचा परिणाम आपल्याला सोयाबीनच्या बाजारभावात कसा होताना दिसेल आणि यामुळे एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव, चला बघूयात.
सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आपण आता या ठिकाणी एप्रिल महिन्याच्या सुरुवातीला पोहोचणारच आहोत. सध्या जी बाजारभाव पातळी आहे ही बाजारभाव पातळी आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये बारा डॉलर प्रतिबुशेलच्या आसपास आहे आणि देशांतर्गत बाजारामध्ये चार हजार दोनशे ते चार हजार पाचशेच्या दरम्यान दिसत आहे. जर आपण या ठिकाणी देशांतर्गत परिदृश्य बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये एप्रिल महिन्यात सोयाबीनची विक्री शंभर टक्के घटणार आहे. ही विक्री सुरुवातीला सव्वा लाख क्विंटल पर्यंत आणि त्यानंतर एक लाख क्विंटल पर्यंत घटण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. आणि आंतरराष्ट्रीय बाजाराचा जर विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आपल्याला ब्राझीलच्या सोयाबीन उत्पादनातील घटीचा फायदा आणि पामतेलाच्या तेजीचा फायदा मिळताना दिसू शकतो. यामुळे आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचे भाव सुधारताना दिसतील का तर आंतरराष्ट्रीय बाजारभाव सुधारणार आहे. या सर्व गोष्टींचा एकत्रित विचार केला तर देशांतर्गत बाजारामध्ये एप्रिल महिन्यात सोयाबीनचे भाव सुधारण्याची शक्यता दिसत आहे. या सुधारणेमध्ये सोयाबीनचा जो बाजारभाव असणार आहे तो सुरुवातीला चार हजार सहाशे पार आणि तीस एप्रिलपर्यंत चार हजार आठशे पर्यंत पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको. म्हणजे आपल्याला एप्रिल महिन्यात सोयाबीनचा भाव जास्तीत जास्त चार हजार आठशे पार जाताना दिसू शकतो, पण याच्यापेक्षा तेजी येणार नाही. या लेवलला सोयाबीनचे बाजारभाव टिकण्याची शक्यता नाही. म्हणून सोयाबीनचा भाव आपल्याला चार हजार आठशे पर्यंत मिळाला तर तिथं सगळं सोयाबीन विक्री करून टाका, कारण भविष्य सोयाबीनचं उज्ज्वल नाही. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.